नमो बुद्धाय, जयभीम. मित्र हो, बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन त्यांच्या जीवनात येणाऱ्या त्यांच्या तीन गुरूंनी घडविले आहे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. बाबासाहेब म्हणतात, मी या स्थितीत आलो आहे याचे कारण माझ्यात उपजत काहीतरी होते असे कोणी समजू नये. माझ्या अथक अविरत प्रयत्नाने आणि कष्टाने मी वर चढलो आहे. मी माझ्या जीवनात तीन गुरु केले आणि त्यांनीच माझ्या जीवनात क्रांती घडवून आणली. माझ्या जीवनातील उन्नतीला, प्रगतीला जे कारणीभूत झाले ते माझे तीन गुरु बुद्ध, कबीर, फुले हे आहेत. माझा पहिला आणि सर्वश्रेष्ठ गुरु म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्ध होय. माझ्या वडिलाचे विद्याव्यासंगी स्नेही दादा केळुसकर यांनी बुद्धाचे चरित्र लिहिलेले पुस्तक एका प्रसंगी मला भेट बक्षीस म्हणून दिले. ते पुस्तक वाचल्यावर मला एक वेगळाच अनुभव आला. कसल्याही उच्च निश्चितेला या धर्मात स्थान नव्हते. आमच्या घरात नित्यनियमित वाचन केल्या जाणाऱ्या रामायण, महाभारत, ज्ञानेश्वरी या ग्रंथावर माझा विश्वासच उडाला आणि मी बौद्ध धर्माचा उपासक बनलो. संपूर्ण जगामध्ये बौद्ध धर्मासारखा धर्म नाही आणि भारताला जगावायचे असेल तर या धर्माचा भारतभर सर्वांनी स्वीकार करावा असे मला वाटते. माझे दुसरे गुरु म्हणजे कबीर साहेब. तथागत बुद्धाप्रमाणेच त्यांच्याही ठिकाणी कोणत्याही कसल्याच प्रकारचा भेदभाव नव्हता. त्यांचे विचार आणि त्यांच्या उक्तीप्रमाणे मी माझ्या जीवनाला घडवीत गेलो. यामधलाच एक भाग म्हणजे सर्वजण गांधींना महात्मा गांधी म्हणून संबोधत असत, मी मात्र त्यांना नेहमी गांधीच म्हणत असायचो. परंतु मी गांधींना नुसते गांधी न म्हणता महात्मा गांधी म्हणावे अशी आग्रहाची बरीच पत्रे मला आली. पण त्या बाबतीत मी कोणाच्याही म्हणण्याला जुमानलो नाही, कारण त्या सर्वांपुढे मी कबीराची उक्ती ठेवूनच बोलत असायचो. कबीर साहेब म्हणत असत, मानस होना कठीण है तो साधू कैसा होत. त्याचप्रमाणे माझे तिसरे गुरु म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले हे होत. तथागत बुद्ध, कबीर साहेब यांच्याप्रमाणेच महात्मा ज्योतिबा फुले यांचेही मला मार्गदर्शन झाले. खरे तर या तीन गुरुच्या शिकवणीनेच माझे खरे जीवन बनले आहे आणि या तीन गुरुप्रमाणेच माझे तीन उपास्य दैवतही आहे. विद्या, विनयशीलता आणि शीलसंवर्धन हे माझे तीन उपास्य दैवत आहे. माझे पहिले उपास्य दैवत म्हणजे विद्या. विद्याशिवाय काहीच होऊ शकत नाही. या देशातील बहुसंख्य समाज विद्याहीन आहे. अन्नाप्रमाणेच प्रत्येक माणसाला ज्ञानाची गरज असते. त्यामुळेच माझे माझ्या पुस्तकावर जीवापाड प्रेम आहे. शत्रूलाही कबूल करणे भाग पडेल असे ज्ञान तुम्ही संपादले पाहिजे.
माझे दुसरे उपास्य दैवत म्हणजे विनयशीलता. विनय म्हणजे लीनता, लाचारी नव्हे. माणसाने स्वाभिमानाने जगले पाहिजे. बाबासाहेब म्हणतात, चरितार्थासाठी कोणावर अवलंबून राहण्याची कल्पना मला कधीच सहन झाली नाही. समाजकार्यासाठी नोकरीत कधी मी अडकलो नाही. शिवाय परळला दहा बाय दहाच्या खोलीत राहून कन्याची भाकरी आणि कन्याचा भात खाल्ला, पण कधीही कोणाकडून स्वतःसाठी थैली घेतली नाही. मी कधी कोणाचे नुकसान केल्याचा अगर कोणाच्या बाबतीत अपकृत्य केल्याचा तुम्हाला एकही दाखला मिळणार नाही. मी माझ्या बुद्धीप्रमाणे चाललो. परमेश्वराला काय वाटेल याचा मी कधी विचार केला नाही, कारण परमेश्वराला न मानणारा मी माणूस आहे. म्हणून शिलसंवर्धन हे माझे तिसरे उपास्य दैवत समजतो. मित्र हो, माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाय.